कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावरील कशेडीच्या दुसऱ्या बोगद्यातील वाहतूक शुक्रवारपासून बंद ठेवण्यात आली. बोगद्यातील विद्युतीकरणासह अंतर्गत कामगारांची फौज दिवस रात्र राबणार असल्याची माहिती राष्ट्रीय महामार्ग खात्याचे अभियंता पंकज गोसावी यांनी दिली आहे. कशेडी घाटातील दुसरा बोगदाही पाच सप्टेंबरपासून वाहतुकीसाठी खुला झाला होता. दोन्ही बोगद्यातून चाकरमान्यांचा प्रवास सुसाट आणि आरामदायी झाल्याने गणेश भक्त सुखावले होते. गणेशोत्सवाची सांगता झाल्याने दोन्ही बोगद्यातून मार्गस्थ होणाऱ्या वाहनांची संख्याही रोडावली आहे. गणेशोत्सव कालावधीत दुसऱ्या बोगद्यातील वाहतूक सुरू राहावी यासाठी बोगद्यात तात्पुरत्या स्वरूपात वीज पुरवठा कार्यान्वित करण्यात आला होता. दुसऱ्या बोगद्यातील विद्युतीकरणाचे काम पूर्ण करण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग खात्याने शुक्रवारपासून दोन्ही बाजूंकडील वाहतूक बंद केली आहे. पन्नासहून अधिक कामगारांची फौज तैनात करत विद्युतीकरणाचे काम हाती घेतले आहे. विद्युतीकरणापाठोपाठ इतर कामेही पूर्ण करण्यात येणार आहेत. या दोन्ही कामांसाठी एक ते दीड महिन्याचा कालावधी लागण्याची शक्यता असल्याने तोपर्यंत दुसऱ्या बोगद्यातील वाहतूक बंदच राहणार आहे. पहिल्या बोगद्यातील दोन्ही बाजूकडील वाहतूक सुरू राहणार असल्याने प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.